जनावरे चारण्यासाठी नदीजवळ गेलेल्या एका व्यक्तीचा बुडून मृत्यू. ही घटना आहे 11 मेची. पाटण नळेगौंड येथे तामखड येथील ग्रामस्थ सुनील पाटील हे जनावरे चारण्यासाठी नदीजवळ गेले होते. गुरांची झुंज सोडवण्यासाठी पाण्यात उडी मारली. मात्र पोहत असताना त्यांना दम लागला आणि ते वाहत्या पाण्यासोबत वाहत गेले व बेपत्ता झाले, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. ग्रामस्थ आणि पोलीस यांनी शोधाशोध घेतला असता 3 तासानंतर त्यांचा मृतदेह काही अंतरावर पाण्यात आढळून आला. त्यांना शवविच्छेदनासाठी पाटण येथील रुग्णालयात नेण्यात आले होते. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.